अध्यक्ष. सात फेब्रुवारी ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान तीन आंदोलनं झाली. सात फेब्रुवारीला झाली, चौदा जुलैला आझाद मैदानावर आंदोलन झालं, पंधरा ऑगस्टला इथं पुन्हा एकदा आंबेडकर मालधक्का चौकात आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात झालं. या तिन्ही आंदोलनामधून आम्हाला वाटलं होतं, समाजाला वाटलं होतं की आत्ता तरी ती स्मारकाची जागा आपल्याला मिळेल, कारण पंचवीस मार्चमध्ये पंचवीस मार्चला म्हणजे तेवीस मार्चला मुख्यमंत्री फडणवीस हे पुण्यामध्ये आले होते. त्यावेळेस त्या समितीतील काही जण हे विमानतळावर भेटले होते, त्यामध्ये आमचे शैलेंद्र मोरे साहेब पण होते, भाऊ होते आमचे. त्यावेळेस ती भेट झाली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस स्पष्ट सांगितलं होतं की ती जागा स्मारकासाठीच असेल. आणि अशा बातम्या पंचवीस मार्चला सर्व मराठी वृत्तपत्रांमध्ये, पेपरमध्ये छापून आल्या आणि त्यावेळेस एक आशा निर्माण झाली की एवढ्या मा-, मोठ्या बातम्या आल्यानंतर आता आपल्याला पुढं आंदोलन करायची गरज भासणार नाही किंवा पुन्हा एकदा रस्त्यावर येण्याची गरज पडणार नाही. आणि पंचवीस मार्च झालं, एप्रिल झालं, मे झालं, जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्टमध्ये पुन्हा एकदा आम्हाला आंदोलन करावं लागलं त्याच विषयावर, त्याच प्रश्नावर, त्याच जागेसाठी. तरी समाज आला, समाजाला आवाहन केलं, पण त्या पंधरा ऑगस्टला जो स्वातंत्र्य दिन होता त्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी समाजाचा आवाज त्या ठिकाणी दाबला गेला आणि ते फक्त भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्या सांगण्यावरून ते पूर्णपणे जे आंदोलन होतं पंधरा ऑगस्टचे ते पूर्णपणे, अ, खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या सांगण्यावरून झालेलं होतं. तिथं आवाज करायचा नाही, कुणी बाईट द्यायची नाही, मीडियाला बोलवायचं नाही, मीडिया, आ, सोशल मीडियावर आपले व्हिडिओ टाकायचे नाहीत, कुणी सरकारच्या वि-, विरोधात घोषणा द्यायच्या नाही. म्हणजे हे काय होतं, काही वेळ हिप्नोटिझम पद्धतीने समाजाला हिप्नोटाईज के-, अ, केलं गेलं त्यावेळेस. समाजाला नंतर पंधरा ऑगस्ट नंतर या चर्चा सोशल मीडियावर समाजात आमच्यामध्ये सुरू झाल्या की अरे नक्की काय झालंय, काय केलंय. पंधरा ऑगस्ट नंतर सुद्धा एक महिना आम्ही वाट बघितली, एक महिना झाला, दीड महिना झालं, काही आउटपुट नाहीये त्यातनं. मुख्यमंत्री जे, अ, पंधरा ऑगस्टच्या आंदोलनामध्ये जो फोन वाजवला गेला त्या फोन नंतर एक आशा निर्माण झाली होती की चला आता तरी आपला त्या जागेच्या संदर्भात एक अध्यादेश सरकार काढेल, पण तेव्हा सुद्धा काय काढलं ना, आदेश काढला गेला नाही. हे लोक सुद्धा जे भाजप बरोबर गेलेले लोक आहेत, जे आंबेडकरी समाजातील जो एक पक्ष आहे जो भाजप बरोबर गेलेला आहे, ते शांत बसले, काही नाही, त्यातनं आउटपुट नाही, काही चर्चा नाही, काही नाही, मीटिंग नाही. आ-,
मग आता तुमच्या समाजाच्या लोकांनी तुम्हाला कॉल वगैरे केलता का? या आंदोलनामध्ये कोण सामील झालं का?
कोणत्या समाजातले?
म्हणजे जो समाज अ, तो- जो होता ऑलरेडी.
समाज एकच आहे, आंबेडकरी समाज एकच आहे. पण आंबेडकरी समाज, आंबेडकरी चळवळीत जे काही लोक दोन हजार सतरामध्ये सत्तेमध्ये होते, जे आंबेडकरी समाजामधले बौद्ध नगरसेवक त्या ठिकाणी होते, दोन हजार सतरामध्ये त्या जागेचा त्या ठिकाणी ठराव पास करताना हे सुद्धा लोक होते. त्यामुळं आम्ही त्यांना सुद्धा तितकंच दोषी मानतो जितकं इतर भाजपाचे जे नगरसेवक किंवा इतर नगरसेवक होते. तुम्ही समाजाचे होता, तुम्ही समाजात येऊन सांगितलं पाहिजे होतं, तुम्ही विरोध का केला नाही त्या ठिकाणी? आणि जर तुमचं ऐकलं नाही तर तुम्ही रा-, तुम्ही राजीनामे द्यायचे होते नगरसेवक पदाचा. तुम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची बापाची जागा तुम्ही विकलेली आहे. तुम्ही च-, चार रुपयासाठी तिथं किंवा भाजपाच्या दबावाखाली तुम्ही ती जागा विकली आणि समाजाची फसवणूक केली. समाज तुमच्याकडे आशेने बघत होता, पण तुम्ही मी आमचं धरणे आंदोलन हे चालूच ठेवणार आहे. मला मुक-, आपल्या माध्यमातून मुरली मोर मुरलीधर मोहोळ यांना एकच सांगायचं आहे की जैन समाजाच्या जैन बोर्डिंगचा जेव्हा विषय आला तेव्हा तुमच्यावर ॲलिगेशन झाले, तुम्ही ती जागा हडप केली म्हणून तुमच्यावर ॲलिगेशन झाले. जैन समाज आक्रमक झाला, जैन मुनी आक्रमक झाले, तुम्ही त्यांच्या पायाजवळ जाऊन बसला, तुम्ही त्यांना हात जोडून नमस्कार केला आणि नंतर दुसऱ्या दिवशी जो गोखले बिल्डर होता त्या गोखले बिल्डरने स्टेटमेंट दिलं की मी ती जागेचा करार रद्द करतो. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या जागेचा जो करार ठराव पास झाला त्यावेळेस तुम्ही सुद्धा महापालिकेत होता मुरलीधर मोहोळ, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी, मग हा सौदा तुम्ही केला का? जागेचा सौदा करणारे तुम्ही आहेत का? मग तुम्ही हा ठराव रद्द का करत नाही? त्या बिल्डरचा करार रद्द का करत नाही? अशी आमची मागणी आहे. आणि यापुढे आज, आज सुरुवात झालेली आहे, आता टप्प्याटप्प्याने आपल्याला यापुढची भूमिका समितीच्या वतीने आपल्याला कळवण्यात येतील. तेव्हा लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी तो आ-, अध्यादेश काढावा अशी मी शासनाला, सरकारला विनंती करते.